अरे संपवलात तुम्ही गिरणी कामगार. Marathi माणसाला मुंबईमधून हद्दपार केलात तुम्ही. प्रत्येक Marathi माणसाने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की माझा धर्म महाराष्ट्र आणि जात माझी Marathi. नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, गिरणी कामगारांचा गेले बेचाळीस वर्ष चाललेला संघर्ष, खरं तर बेचाळीस वर्ष हा खूप मोठा काळ होतो आणि तरी सुद्धा जर गिरणी कामगारांना न्याय मिळत नसेल, गिरणी कामगारांची जी मागणी आहे की मुंबईमध्ये स्वतःच्या हक्काचं घर, ही जर गोष्ट गिरणी कामगारांना मिळत नसेल तर नक्कीच बेचाळीस वर्षात झालेल्या ज्या चुका आहेत त्या शोधण्याची गरज आहे. खूप साऱ्या संघटना असतील किंवा खूप सारे नेते आहेत ज्यांनी प्रयत्न केला परंतु त्याला शेवटपर्यंत घेऊन जाऊ शकले नाही आणि त्यामुळे कुठेतरी आहे ना, बोलतात ना, हात तोंडात आलेला घास, तोंडाजवळ आलेला घास गिरणी कामगाराच्या पुन्हा कुठेतरी लांब गेला. आणि आता येणाऱ्या काळात मात्र जर गिरणी कामगारांना किंवा गिरणी कामगारांच्या वारसदारांना जर आपल्या स्वतःच्या हक्काचं घर हवं असेल तर पहिली माझी एक नक्की विनंती आहे की मुंबईतील घर म्हणजे एक करोडचा विषय आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपण आपला नेता, आपली संघटना नक्कीच तुम्हाला ते एक करोड देत असेल तर त्यांच्या पाठून फिरा. पण जर एक करोडचं घर मुंबईमध्ये हवं असेल तर नक्कीच आपण सुद्धा त्या पद्धतीचे प्रयत्न, त्या पद्धतीचा लढा हा दिलाच पाहिजे, तर आणि तरच आपल्याला कुठेतरी यश येईल. कारण गेली बेचाळीस वर्षाचा जर आपण काळ पाहिला किंवा जर गेले बावीस वर्षाचा, म्हणजे घराची मागणी करून सुद्धा वीस बावीस वर्ष झाली, त्या मागणीनंतर सुद्धा किंवा शासन निर्णय झाला की गिरणी कामगारांना घरं द्या, ह्या निर्णयानंतर सुद्धा ज्या प्रकारे एक दबाव गट किंवा एक दबाव सरकारवर बनायला पाहिजे होता तो कधीच बनला गेला नाही. आणि हे मूळ कारण आहे की गिरणी कामगारांना गेले बावीस वर्षात घरं मिळू शकलेली नाही. आणि त्याकरताच आपण एक झोपडी आंदोलन घेतोय की जर तुम्हाला देता येत नसतील तर नक्कीच आम्ही आमच्या जागेवर झोपडी बांधतो. कारण बहुसंख्य गिरणी कामगारांचं आता असं म्हणणं आहे की आमच्याकडे राहायला जागा नाही, भाडं भरण्याची आमची आता क्षमता नाही. तर कृपया मुख्यमंत्र्यांना आमची एक विनंती आहे की आम्हाला आमच्या जागेवर राहू तरी द्या. ज्यावेळी तुम्ही कधी तुम्ही आम्हाला आमचं घर द्याल त्यावेळी आम्ही स्वतःहून आमच्या नक्कीच जागा खाली करू. गिरणी कामगार आणि वारसदारांनी आता एक गोष्ट लक्षात ठेवा, अरे बाबा बेचाळीस वर्ष झाली नाही न्याय देऊ शकले ती लोक, ही देऊही शकत नाहीत. कारण ह्यांचं समाजकारण, अर्थकारण आणि राजकारण फक्त आणि फक्त गिरणी कामगार या विषयावर चालू आहे. स्वतःला संपवून नक्कीच तुम्हाला ते न्याय देणार नाहीत. त्यामुळे आता एक वेळ आलेली आहे गिरणी कामगार आणि वारसदार आणि गिरणी कामगार म्हणून एकत्रित येऊन काहीतरी ठोस निर्णय घेण्याचा. आतापर्यंत आपण बेचाळीस वर्ष दिलेत, संघटना असतील, राजकीय पक्ष असतील किंवा नेते असतील यांच्यासाठी. आता गिरणी कामगारांनी फक्त एकत्रित येण्यासाठी बेचाळीस दिवस द्या. फक्त गिरणी कामगार आणि वारसदार म्हणून जर एकत्र बेचाळीस दिवस आलो ना, नक्कीच आपण बेचाळीस वर्षाचा संघर्ष बेचाळीस दिवसात संपवू. फक्त ती ताकद किंवा त्या निष्ठेने एकत्रित येण्याची गरज आहे.
आम्हाला फरक नाही पडत कोणी दिलंय, आम्हाला फक्त आमचं मुंबईमध्ये घर मिळाले ह्या गोष्टीचं महत्व आहे. ते कोणीही देऊन दे, ही भावना ठेवून जेव्हा मनात आपण एकत्रित येऊ ना, त्या दिवशी नक्कीच बदल घडलेले दिसतील. महाराष्ट्रातल्या प्रत्येक माझ्या Marathi माणसाला एक विनंती आहे की गिरणी कामगारांवरचा अन्याय हा फक्त गिरणी कामगार किंवा वारसदार यांच्यावरचा अन्याय समजू नका. कारण गिरणी कामगार मुंबईमध्ये गिर-, Marathi माणसाची संख्या कमी करण्याच्या षडयंत्राचा भाग झाल्यामुळे त्याला मुंबईमध्ये घरं मिळत नाहीत. त्याच्यामुळे हा लढा प्रत्येक Marathi माणसाचा आहे. येणाऱ्या काळात फक्त गिरणी कामगारांच्या नाहीत, आता प्रत्येक ठिकाणी Marathi माणसाच्या झोपड्या उभ्या होतील. बाहेरून येऊन जर तीन तीन लाखाच्या झोपड्या उभ्या केल्या जाऊ शकतात, त्याचं पुनर्वसन केलं जाऊ शकतं, तर येणाऱ्या काळात तुम्हालाही कळेल की Marathi माणसाच्या झोपड्या मुंबईमध्ये कशा उभ्या राहतात. अरे संपवला तुम्ही आमचा महाराष्ट्र, संपवली आमची Marathi अस्मिता. हळूहळू करत काय होत चाललंय, वाटतं का महाराष्ट्रात राहतोय म्हणून? दहा पंधरा टक्क्यावर आला मुंबईमध्ये Marathi माणूस, तरी जर डोळे उघडत नसतील Marathi माणसाचे, थोडा विचार करा येणारा काळ किती भयानक असू शकतो. मोठे मोठे सत्ता, मोठे मोठे साम्राज्य अशीच उद्ध्वस्त झालेत निष्काळजीपणामुळे, लक्ष न दिल्यामुळे. आणि Marathi साम्राज्य असंच उद्ध्वस्त होण्याच्या तयारीत आहे. आणि त्यामुळे प्रत्येक Marathi माणसाने या गोष्टीचा विचार करा. आपला धर्म, आपली संस्कृती, आपला जात या गोष्टी प्रत्येकाच्या आहेतच, त्या तुम्ही तुमच्या पद्धतीने सांभाळाच. परंतु आता येणाऱ्या काळात मात्र नक्कीच प्रत्येक Marathi माणसाने एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की माझा धर्म महाराष्ट्र आणि जात माझी Marathi. ह्या तत्वान थोडे दिवस तरी Marathi माणसानं वागलं तरच आपला Marathi बाणा किंवा Marathi साम्राज्य वाचेल, अन्यथा Marathi साम्राज्य हळूहळू करत लोप पावत चाललेलं आहे. ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. गिरणी कामगार आणि वारसदार यांच्यासाठी काम करणाऱ्या ज्या संघटना किंवा काही संस्था आहेत किंवा ज्या नेते आहेत त्यांना माझी एक हात जोडून विनंती आहे, अरे संपवलात तुम्ही गिरणी कामगार, Marathi माणसाला मुंबईमधून हद्दपार केलात तुम्ही. आता तरी येणाऱ्या काळात जो काही शिल्लक दहा वीस टक्के गिरणी कामगार स्वतः हयात आहेत त्याच्यासाठी तरी लवकरात लवकर काही निर्णय घेता आले तर घ्या, अन्यथा आम्ही आमची झोपडी आंदोलन करून त्याला नक्कीच मुंबईमध्ये स्वतःच्या हक्काचं घर नाही पण झोपडी तर नक्कीच मिळवून देऊ.